मध्येच आपल्यापैकी कुणीतरी आपल्या पिढीच्या भाग्याचं वर्णन करताना म्हटलं होतं, आपल्या बाबतीत घडलेली, आमच्या बाबतीत घडलेली चांगली गोष्ट म्हणजे मॅगी यायच्या आधी आमचं बालपण संपलं, मोबाईल यायच्या आधी आमचं शिक्षण पूर्ण झालं व वा-, व्हॉट्सअप यायच्या आधी आमचं लग्न झालं. असो, व्हॉट्सअप ग्रुप सुरू झाल्यानंतर रत्-, रत्नागिरीच्या आठवणी या समूहाच्या माध्यमातून आपण आपल्या इथल्या, इथल्या आठवणींना गोंजारत राहिलो. यातूनच आपण ठाणे इथे आपलं पहिलं गेट टुगेदर घेतलं. आपल्यापैकी मला वाटतं एकोणीसशे सोळा, दोन हजार सोळा साली आपण, अ, हे get together घेतलं. आपल्यापैकी सत्तावीस जण व आपले प्राचार्य आदरणीय मोहितकर सर या कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळेला ते, अ, मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजचे प्राचार्य होते आणि आम्ही इथे असताना नव्याण्णव साली सर इथे प्राचार्य होते, त्याच्यामुळे मुंबईतून त्यांना येणं शक्य होतं. बाकी आपण म्हणजे सगळ्यांनाच बोलवलं होतं, पण त्यातले सर उपलब्ध होते आणि सर त्या कार्यक्रमाला आले होते. ठाणे येथील टिकुजिनीवाडी येथे आपला एक दिवसभर निसर्गरम्य वातावरणात परस्परांना भेटण्याच्या आनंद, आ-, आ-, आनंदात आपण सगळेजण न्हावून निघालो आणि तिथे मोहितकर सरांनी एक छान गाणं सुद्धा आपल्यासाठी गायलेलं आहे. दरम्यान आपल्यापैकी एक मित्र श्री साहेबराव नामपल्ले आपल्याला सोडून गेले. त्यांच्या कुटुंबियांसाठी आपण समूहाच्या माध्यमातून निधी जमा केला व त्यांच्या परिवाराकडे सुपूर्द केला. कोविडच्या काळामध्ये आपण एक ऑनलाईन get together घेतलं, त्यात आपल्यापैकी अनेक जण सहभागी होते. आमच्या बॅचला एकूण ऐंशी जण होते, त्यापैकी सत्तर जण आम्ही संपर्कात आहोत, दहा जणांच्या अजून शोधामध्ये आहोत आम्ही. त्यानंतर कोविडच्या कालावधीमध्ये पंचवीस मार्च दोन हजार वीस ते एक जुलै दोन हजार वीस दरम्यान माझी नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली. त्या परिक्रमेदरम्यान मिळालेल्या अपूर्व अशा अनौपचारिक शिक्षणाचा प्रसाद व आनंद आपल्यासोबत वाटण्यासाठी महेंद्रने घेतलेल्या माझ्या मुलाखतीचा एक ऑनलाईन कार्यक्रम आपण केला. आज या रौप्य महोत्सवी वर्षात आपण ज्या भूमीत प्रथम भेटलो तेथेच पुन्हा भेटत आहोत. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. आज दिवसभरात आपण आपल्या आठवणींना उजाळा तर देणार आहोत आहोतच, पण पंचवीस वर्षात मिळालेला आपला अनुभव सर्वांना सांगून प्रत्येकाला समृद्ध करणार आहोत. पुढील आठ तासात आपण पंचवीस गुणिले चाळीस म्हणजे पंचवीस वर्षाचा अनुभव आणि आपण चाळीस असं एकूण हजार वर्षांनी आपण समृद्ध होणार आहोत. परिपाठाने झालेल्या सुंदर सुरुवातीनंतर परिचय सत्र, ग्रंथतुला, भोजन, मनोरंजन, कौतुक सोहळा, समारोप व आभार असा आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे. थोडंसं अनो औपचारिक, बरंचसं अनौपचारिक. आपल्याला आपल्या अनुभवाचा जीवनपट उलगडायचा आहे.
पण आपल्याकडे म्हणजे हा जीवनपटाचा चित्रपट आपल्याला उलगडायचा आहे, पण आपल्याकडे वेळ आहे एका ट्रेलर इतकाच. म्हणजे प्रत्येकाला एक ट्रेलर इतकाच वेळ मिळणार आहे. त्या वेळामध्ये आपल्याला चित्रपट दाखवायचा आहे. याचं भान ठेवून आपल्याला आपलं म्हणणं थोडक्यात व नेमकेपणाने मांडायचं आहे. आपण अधिक वेळ घेतला तर दुसऱ्याचा वेळ कमी होईल याची जाणीव ठेवायची आहे व किमान वेळात कमाल सांगायची किमया करताना महत्त्वाचं काही सांगायचं बाकी राहणार नाही याची दक्षताही घ्यायची आहे. आपल्या इथल्या वर्षभरातील आठवणी व पंचवीस वर्षातील आपला अनुभव, आनंददायी क्षण, आव्हाने, विशेष आठवणी मुक्त हस्ताने दिलेल्या वेळेत आपल्याला उधळायच्या आहेत. आपल्यापैकी प्रत्येकाची किमान दहा बारा वर्षे सेवा अजून बाकी आहे. त्यामुळे वर्षाला किमान हजार, किमान शंभर असे एकूण हजार ते बाराशे विद्यार्थी आपल्या संपर्कात येणार आहेत. त्यामुळे सभागृहात आता या क्षणी पन्नास जण जरी उपस्थित असले तरी पन्नास हजार जणांसाठी आपण हा संवाद साधत साधत आहोत असं अभिप्रेत ठेवून आपण बोलूया. प्रास्ताविक हेतुकथनासाठी असतं असं आपण या महाविद्यालयामध्ये शिकलो होतो. ज्या वेळेला आपले एक सूक्ष्म पाठ झाले होते त्यावेळेला प्रस्तावना, हेतुकथन हा एक त्यातलं एक कौशल्य होतं. आप आजच्या कार्यक्रमाचा हेतू आपल्या पंचवीस वर्षातील अनुभव व आनंद परस्परांशी शेअर करून एकमेकांची श्रीमंती वाढवणं हाच आहे. धन्यवाद.